गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यातील भजेपार बोदलबोडी गावाजवळ वाघ नदीवर मोठे पूल मंजूर आहेत. मात्र दोन वर्षांपासून बांधकाम रखडलं असून बांधकामासाठी खोदकाम करून खड्डे तसंच ढिगारे अर्धवट असल्यामुळे जुना मार्ग देखील बंद झालाय. यामुळे नागरिकांना एक किलोमीटर अंतरावर जाण्यासाठी पंधरा किलोमीटरचा फेरा घेऊन जावा लागतंय. या दोनही गावातील नागरिकांनी संबंधित विभागाला वारंवार निवेदनं दिली, मात्र प्रशासनातर्फे दखल घेण्यात आली नाही. यामुळे नागरिकांनी आता जलसमाधी आंदोलन करत आपला रोष व्यक्त केला.
अ, सालेकसा तालुक्यातून वाहणारी वाघनदी, या वाघनदीवर अ, या भजेपार आणि बोदलबोडी दरम्यान पूल व्हावा ही मागणी खरं तर मा मागील जवळपास पन्नास ते साठ वर्षापासून सुरळीतपणे सुरू होती. त्याच्यानंतर कशीबशी ही मागणी पूर्ण झाली. दोन वर्षाच्या आधी पुलाचं बांधकाम करण्यासाठी संबंधित कंत्राटदाराने खोदकाम केलं. त्याच्यानंतर त्यांनी दगड लागल्याचं कारण समोर करून बांधकाम बंद केलं. परंतु जो आधीचा ज- सुरळीत रस्ता सुरू होता तो बंद झाला आणि अ, पुलाचं बांधकामसुद्धा या ठिकाणी बंद झालं. त्यामुळं गावातील प्रचंड अ, नागरिकांना या या ठिकाणी त्रास सहन करावा लागला.
आम्हाला बोदलबोडी ते भजेपार जाण्यासाठी फक्त तीन किलोमीटरचं अंतर आहे, परंतु पंधरा किलोमीटरचा आम्हाला अंतर लागावं लागत आहे. तर त्याकरिता आमच्या बोदलबोडी आणि भजेपार या दोन्ही नागरिकांना पुष्कळ त्रास होत आहे. त्याकरिता आम्ही हा तीव्र अर्ध जलसमाधी आंदोलनाचा आयोजन केलेला आहे आणि जोपर्यंत ह्या पुलाचे बांधकाम सुरू होत नाही किंवा दो जोपर्यंत बांधकाम विभागाकडून आम्हाला लेखी स्वरूपामध्ये पत्र मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे अर्ध जलसमाधी कायम ठेवू.
ते काय एक कोरटे आणि एक कोण नेता हो की नाला होता आता पुराम येऊ द्या. एक म्हणते मी खोदलो, एक म्हणते मी खोदलो. उद्घाटन केलं का? आता उद्घाटन केला दोन्ही नेता लोकांना. आता त्याला सोयी करीन मी भज्जेपारात ना नदी टोल्यावर ना.